तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil nine double seven one या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण तुम्ही पाहू शकता, दहीहंडीचा गेल्या वर्षीचा टी शर्ट मी वेअर केलेला आहे. आता आपल्या दहीहंडीचा आज म्हणजे शुभारंभ प्रारंभ या सरावाला सुरुवात होणार आहे. तर चला भेटूया या थोड्या टाईममध्ये. पाहू शकता काही आपली मंडळी जमतायत, पोरं काही ठिकाणी गेल्यात, बाहेर गेल्यात. जी मंडळी आले ती उपस्थिती आहे. ए सीडीवाले, यो यो एडिटर हा का, यो वन साइड एडिटर वडघरचा. हे बघ बाला, यो यो किती तू किती बाबा
पाचव्या माझ्या पाचवा थरस नाही होणार.
<laughs> यो पहिला, यो बेस हा बेस, यो बेस, यो बघ, यो ना यो यो तीन एक उचलणार आहे. नाही बघ टॉपचा आमचा टॉपचा घोडा आहे एकदम यो. नमस्कार, कसं वाटतं तुम्हाला आज पहिला दिवस सरावाचा आता स्टार्ट होणार आहे, काय उत्सुकता मनामध्ये?
नाश्ता मागो, नाश्ता बिजा काहीच नको.
बना तुझं पण पोट काव पण रिकामीच कसं असते.
अरे रिकामी झोले आता ख.
हे बघ, यो आमचा यो आमचा सहावा, यो आमचा सातवा, यो आमचा पाचवा.
नम्मी शिडीला.
तू आलो आखी अंडी ना पार. हे बघ, हे मस्त या वर्षी फुल खर्चा, फुल खर्चा सेफ्टी बेल्ट, कारण की आम्हाला लावायचंच किती आहे आणि वर्षी. हा एकदम जिद्दीन लावायचा ना का जिद्दीन उतरवायचं. सोनू तू किती हवं?
सोनू ऑर्डर
सोनू ऑर्डर व दही अंडीला डीजेचे मरमर प्रॅक्टिस करते ना, शेवटच्या दिवशी जाते डीजेच्या ऑर्डर वर. बघ डीजे आहे का डीजे भाई, बघ वन साइड वन साइड यो बघ माईक बी, यो बघ बाबा बाबा.
मानव मानव मानव.
हे बघ, ए जा ना कपडा तू खाली आहे ना, तो फाउंडेशन पावडर फाउंडेशन येता येतात
नाद नाही नाद.
फाउंडेशन लावला तरी काला.
पब्लिक येते, पब्लिक येते. आले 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 चौथा आले चौथा. नाही नाही किती वर वाचा तुला छोट्या? ए छोट्या तुला काय रे वाचा मधीन ना मी वाकर तिकडे पाहिजे ना. वन वन साइड तिसरा दर आले, वन साइड तिसरा दर.
ते
मी मी ना जाणता तिसऱ्यावर.
शंभर टक्के
आमच्यावरला कोणी येवाची इच्छा असेल तर या, आम्ही अंडी पारणार नाही.
कोणी येवायचे असेल ते या.
पण लावायचं किती ना आपल्याला, लावायचं लावायचं किती ना आपल्याला?
फक्त एकच जे बस आम्ही सगळा बघू. सात सात लागलंच पाहिजे.
हा हे बघ, यो आमच्या वरती यो याला आपण घेऊ ना वन साइड.
हा याला घेऊ ना बाई, आपण प्रॅक्टिस केली ना जिम मध्ये बाई दोघावी.
आता जे आता जे आता जे
नको आता नको, थांब ना जरा. अरे आताच खांदे कुजवून आलो मी.
फुगवले साप फुगवले. बजरंग बली की जय.
येतात येतात येतात.
रोहित, आज उत्साह कौरी म्हणा, अरे जाम बरं वाटते हे सणाची जाम वाट बघ.
अजून पोरा येत नाही ना यार. समोर समोर थंड भरलं.
बाबा हो, थंड ना समोसे आम्हाला काहीच नको, बस पोरा जमली बस.
ओला सगळा तुझा अक अक माझा सगळा ओला सगळा तुझा अकला. पण गेल्या वर्षी लोणच्याची बरणी घ्या
अरे ते बघ, शपथ सांग मी लोणच्याची बरणी नेलीच नाही बाई.
रे, खोटा लोणचा खावायला भेटला नाही, दोन्ही बरण्या गायब केल्या ना तुम्ही.
माझ्या आनंदाने तुम्हाला चुनालवला, लोणच्या बरणी दिताव तुम्हाला दिलीच नाही.
<laughs> आनंदाने दिलत्या दिलत्या.
सहन लागे फक्त नाव आनंद.
ए सोनू, लोणच्याच्या बरण्या कोण नेल्या? लोणच्याच्या बरण्या
सोनूनी सगळ्या बरण्या त्या सोनूनी गायब केल्या, त्याला माझ्यावर
ये, ये, रोहिता
हा
हा
याने नेऊन ना दुकानात निघले
हो ना.
जाणता ना.
तुझा देव हे घाल ना ते पण तुला जरा बाबूच्या घेते ना वन साइड बघू बांधरा इथं.
मामू
हो मामूला फोन करा, शिडीवल्या उरी टाकाला. अरे मग मामूला बाबा भयानक मामू अंडी पराशे
अरे नको मामू, मामू नको, ते कवा पण तो कॅन्सल करते काही पण.
वन साइड वन साइड टॉपचा आहे हो एकदम.
अरे बाई, जरा तो ब्लॉक ठेवू साईडला.
थराल थराल तरी ये, थराल नको धराल तरी ये. नाही काही बोलते. हा हे पटांगरांची मला पटापट. अले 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 मेजरमेंट अले आता जाते गोला ओले लागली. आतुरता फक्त आता प्रारंभाची. कर फटाफट, सगळी वरिष्ठ मंडळी आपली आलेले आहे गावातली.
बोल ना.
ए चिनो काय बोलते रे दिव्या? <laughs> मोरया बोल बजरंग.
पेढा ठेव एक तुषार.
वडघर हा कमी वेळात म्हणजे कमी वर्षामध्ये आपल्या गावातली मुलांनी सात थर लावायचा प्रयत्न केला आणि ते यशस्वी होतात. सात थरांची त्यांची मानस आहे, त्यांची इच्छा आहे, परंतु आपल्या गाव छोटा असल्यामुळे आपल्याला मुलं खूप कमी आहेत आणि कमी मुलामध्ये ते प्रॅक्टिस करून सात थर एकदम जोमाने आणि कमी वेळात लावतात. हे त्यांच्यासाठी आपण प्रथम टाळी वाजवून स्वागत करूया. आणि या वर्षी पण ते सहा लावतील, कारण सात लावण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थांनी त्यांना सपोर्ट केला. म्हणजे ते आजच्या मेसेज आहे की थराला नाही धराला तरी या, तर त्या हिशोबाने अनुषंगाने जेव्हा प्रॅक्टिस पोरांची असेल, जेव्हा थर लावतील तेव्हा आपल्याला ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यांनी आपण दोन हात वरती करण्यासाठी आपण निश्चितच इथं वेळ काढ, त्यांचा मनोबल वाढवा आणि पुढच्या वर्षी किंवा या वर्षी सातवा थर कसा लागेल हा प्रयत्न यांना करू. आणि बजरंगबली यांना खूप मोठी ताकद देऊ, कालिका माता यांना खूप आशीर्वाद देईल की आपण सातवा थर यशस्वी लावू आणि कुठलाही गालबोट न लागता या मुलांची प्रॅक्टिस यशस्वी व्हावं अशी आपण शुभेच्छा देऊया. बोला जय बजरंग बली की बोल बजरंग
जय बली की जय. जय
तर आरामात
मोरया.
तेव्हा जिम साठी सगळ्यांनी तयार राहा आणि सगळे दानशूर त्यांनी पुढे या.
भंडारा पाहिजे होता.
दुर्ग्याने आता पाणी कर आपल्या नेमकं.
तर चला प्रॅक्टिसला आरंभ प्रारंभ झालेला आहे. तर आता आपण थोड्याच वेळात थरावर थर असण्याचा प्रयत्न आता चालू होणार आहे. बघूया आता किती पहिल्या स्टार्टिंगला आपण किती थर लावतो बघा.
निघाला येतो वाजे.
ए चला बाजूला ये या रे, काय करताय उभा अर्ध? ए या रे जवळ या जवळ.
मॅनेजर फुल व्हायच्या. ह्यो कोणचा? ह्यो कोणचा? हा मग याचे
पाच पाच ठरवलंय. तीन एक नाही राहतात ते दोघ जणांना. काय दोघ जण एक आहे काय सीडी वाली सपोर्टला तीन एक येणार आहे कशी बली की जय. साई साई आरामशीर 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 बस आरामशीर बस. काही गडबड करू नका गडबड करू नका. बोला हॅलो तिसरा नंबर वाला हॅलो खाली हॅलो दोन नंबर वाला चल दोन नंबर वाला. हो असा बोलायला लावायला लागेल त्याला की
तर चला मित्रांनो, आता आपण सध्या तरी पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी आपण पाच तर यशस्वीरित्या एकदम लावलेले आहेत. तर चला भेटूया या पुढच्या दिवसामध्ये. तर पाहत राहा नवीन नवीन ब्लॉग. तर भेटूया.
ना लाल्या हे चौघ तिकडची शिडी चढते.
आम्हाला जरा डिस्कशन चालू आम्हाला आमचा सातचा प्रयत्न यावर्षी.
रोहित तिसऱ्या धावासाठी पंचवीस वर मग तेरे ना त्याच्यावर रोहित तिसऱ्यावर चढताना कसं बरं ठीक आहे. इकडच्या एक लावायची दोन झाल्या दोन्ही साईडच्या तिसऱ्या चढलं इकडच्या फक्त
ए करी बा उऱ्या मरते करी उऱ्या मरते.
नाही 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 तसा नाही तसा नाही
अरे थांबणार.
उद्या तू भोंगर चिंबोरा
अरे तसा नाही.
तो मामूला घेऊन म्हणून.
अरे उद्या मुलते तू उद्या मुलतेच ना रे, उद्या मुलते मामू, उद्या मुलते ना बिजा ना बिजा कसं ते माहिती कसं दोन समोसे म्हणा ठेव.
आठ वाजता अंगाचा फोन फोन करा ना.
अरे तुला दोन समोसे ठेवायला लेव की मी आहे तुला. हा थंडा दिला तर दिला, खाल्याला मी सांगला अरे थंडा दे, बरं थंडा नसताना बिजा काहीच नसतं दिला तुम्ही बरं.
चिमोरांचा फोन. तू उद्या फोन कर ह्यो जाणता ब्लॉग, जाणता ब्लॉग. तू उद्या फोन कर म्हणा आता.
सांगते आता के आपण माहिती ना.
तर चला मित्रांनो, उद्याच्या भागात आज आपण मस्त पाच तर लावलेले आहेत यशस्वीरित्या. तर भेटूया या पुढच्या दिवसात, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला येत राहतील. तर चला, बोल बजरंग बली की जय. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.